पाळा, कारण आपल्याला प्रकाशन करायचं आहे. तुमच्याच पुस्तकांचा विषय.
माझ्याच पुस्तकांचं प्रकाशन असल्यामुळे वेळ पाळतो. दुसऱ्या कोणाचं असतं तर मी चावटपणा केला असता, पण आता नको. हा, छोटीशी गझल आहे की एक उर्दू एक मराठी, बरोबर ना रे? ए यार तेरी इस दुनिया में फूलों के खंजर होते हैं. ऐ यार तेरी इस दुनिया में फूलों के खंजर होते हैं, चेहरों में बसे हैं चांद मगर सीनों में पत्थर होते हैं. देखा तो मुझे रोना आया मेरी आंखों के होने पर, देखा तो मुझे रोना आया मेरी आंखों के होने पर, आंखों से गुजरने वाले कुछ ऐसे भी मंजर होते हैं, ऐसे भी मंजर होते हैं. आणि जो रिंद के साथ में रहते हैं वो रिंद के जैसे बनते हैं. रिंद मेरा तखल्लुस है. जो रिंद के साथ में रहते हैं वो रिंद के जैसे बनते हैं, हर वक्त हवा में उड़ते हैं, मदमस्त कलंदर होते हैं. ए यार तेरी इस दुनिया में फूलों के खंजर होते हैं, चेहरों में बसे हैं चांद मगर सीनों में पत्थर होते हैं. आणि एक गझलचे काही चार पाच शेर फक्त ऐकवतो आणि या पुस्तकातलेच ऐकवतो, आधीचे नको, नवीन शेर की शेर बघा. तेरे लबों का सुलगना कोई मजाक नहीं. रोमांटिक शेर है कि तेरे लबों का सुलगना कोई मजाक नहीं, हसीन आग में जलना कोई मजाक नहीं. और किया था हौसला बहुत मगर कदम न उठे, किया था हौसला बहुत मगर कदम न उठे, तेरी गली से गुजरना कोई मजाक नहीं, तेरी गली से गुजरना कोई मजाक नहीं. और फरेब देके हमें तुम निकल भी जाओगे, जाओगे, फरेब देके हमें तुम निकल भी जाओगे, हमारे दिल से निकलना कोई मजाक नहीं, हमारे दिल से निकलना कोई मजाक नहीं. और हमें पता है सहारे तो छूट जाते हैं, हमें पता है, हमें पता है सहारे तो छूट जाते हैं, मगर अकेले ही चलना कोई मजाक नहीं, मगर अकेले ही चलना कोई मजाक नहीं. ये सिर्फ रिंद ही करता है पूरी दुनिया में, ये सिर्फ रिंद, ये सिर्फ रिंद ही करता है पूरी दुनिया में. यूं अश्क पी के मचलना कोई मजाक नहीं, तेरे लबों का सुलगना कोई मजाक नहीं, हसीन आग में जलना कोई मजाक नहीं.
आणि मराठीतले काही शेर ऐकवतो की वेळेत संपवतो बरं का मी. निशस्त्र झुंजण्याचे आव्हान पेलले मी. शेर बघा, निशस्त्र झुंजण्याचे आव्हान पेलले मी, मी चकमकीत हरलो पण युद्ध जिंकले मी. मी चकमकीत हरलो पण युद्ध जिंकले मी. अध्यात्म ही उमगले वेदांत ही गवसला. कधी अध्यात्म ही उमगले वेदांत ही गवसला, जेव्हा तुझ्या मिठीला निर्वाण मानले मी. जेव्हा तुझ्या मिठीला निर्वाण मानले मी, निशस्त्र झुंजण्याचे आव्हान पेलले मी. मी चकमकीत हरलो पण युद्ध जिंकले मी. आणि एका गझलचे काही शेर आहेत. हे जे टायटल आहे ते उडवाच मान माझी माझा नकार नाही. उडवाच उडवाच मान माझी माझा नकार नाही, इतकीच शर्त आहे मी वाकणार नाही. उडवाच मान माझी माझा नकार नाही, इतकीच शर्त आहे मी वाकणार नाही. आता गंमत सांगतो याच्यामध्ये, जसं की छगन भुजबळ यांनी दोन शेर मध्ये, आता छगन भुजबळांचा कसा प्रश्न पडला, तर त्यांनी हा घेतलं कारण आता संपल्या निवडणुका मतदान झालं. तर काय झालं, त्यांनी एका कुठल्या तरी सभेमध्ये हे दोन शेर ऐकवले, हा आणि पुढचा मी ऐकवणार आहे तुम्हाला. तर मला कोणीतरी फोन केला की असं असं झालं, ते भुजबळांनी ऐकवलं. तर मी त्यांना फोन केला, म्हटलं तुम्ही माझे दोन शेर ऐकवले, ते म्हणे ऐकवले. म्हटलं तुम्ही माझं नाव पण नाही घेतलं, ते म्हणे नाही घेतलं. ते नेहमी सारखंच बोलले ना त्या सगळं. म्हणजे असं नाही म्हटलं, तुम्ही रॉयल्टी पण देत नाही, नाव पण घेत नाही, बरोबर नाही, रॉयल्टी तरी पाठवा. ते म्हटले पाठवतो. ते कोणालाच काही पाठवत नाही, मलाही काही पाठवत नाही. तर शेर बघा कसे असतात गमतीदार, म्हणजे वापरतात शेरांची कोटेबिलिटी कशी असते पहा, की हे दोन शेर कुठले वापरले की उडवाच मान माझी माझा नकार नाही, इतकीच शर्त आहे मी वाकणार नाही, धोका मला जरीही रस्त्यात दुश्मनांचा आहे, धोका मला जरीही रस्त्यात दुश्मनांचा, मागे फिरावयाचा माझा विचार नाही, मागे फिरावयाचा माझा विचार नाही. आणि मी पावलास माझ्या, पहा वेगवेगळ्या मूडचे शेर आहेत त्याच्यामध्ये, की मी पावलास माझ्या, मी पावलास माझ्या समजावले पुन्हा की, मी पावलास माझ्या समजावले पुन्हा की, वाटेत केतकीचे बन लागणार नाही, वाटेत केतकीचे बन लागणार नाही. आणि मी एवढ्याच साठी सेटल कुठे न झालो. काय कारण आहे?
आमचे एक शेख नावाचे गझलकार आहेत, ते असं नाही म्हणायचं सेटल वगैरे, इंग्लिश शब्द नाही आणायचे मध्ये. मग मी त्यांच्यासाठी बदललं की मी एवढ्याच साठी स्थायिक कुठे न झालो. पण नंतर तेच म्हणले काय मजा येत नाही, ते आधीच बरं आहे म्हणजे. मी एवढ्याच साठी सेटल कुठे न झालो, भिंती छतात माझे घर मावणार नाही, भिंती छतात माझे घर मावणार नाही. आणि त्रेतायुगात माझे पूर्वज महान होते. आपण हल्ली म्हणत राहतो नेहमी, त्रेतायुगात माझे पूर्वज महान होते, असल्या फुशारकीवर माझी मदार नाही, असल्या फुशारकीवर माझी मदार नाही. आणि इतक्यात जांभई तू देतेस काय वेडे. योग्य वेळ शेर आला. इतक्यात इतक्यात जांभई तू देतेस काय वेडे, इतक्यात गझल माझी आटोपणार नाही. असं म्हटले मला शेवटचे दोन शेर फक्त की संपोत सर्व इच्छा कसली उरोन आशा. ही प्रार्थना काय की संपोत सर्व इच्छा कसली उरोन आशा, याहून अन्य काही मी मागणार नाही. आणि एक वेगळा शेर आहे बघा शेवटच्या ह्याच्यातला की सोलून काढले बघ मी कातडे मनाचे, सोलून काढले बघ मी कातडे मनाचे, आता तुझ्या स्मृतीचा व्रण राहणार नाही, आता तुझ्या स्मृतीचा व्रण राहणार नाही, उडवाच मान माझी माझा नकार नाही, इतकीच शर्त आहे मी वाकणार.